नमस्कार दोस्तो, मोटिवेशन छोटी कहाणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी खरी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती राजस्थान प्रदेशातील अलवर जिल्ह्याची एक खरी घटना आहे. अलवर जिल्ह्यामध्ये खेरली नावाचे एक पोलीस स्टेशन आहे. खेरली बायपासची ही खरी घटना आहे. मी आठ जून दोन हजार पंचवीसची गोष्ट सांगत आहे. सकाळी साधारण पहाटेचे चार वाजताची वेळ असावी. एका घरातून रडण्याचे, ओरडण्याचे आणि किंचाळण्याचे आवाज येत होते. आणि जसे हे आवाज आजूबाजूच्या लोकांपर्यंत पोहोचतात, आजूबाजूचे लोक लगेच तिथे जातात. एक व्यक्ती आहे जो तंबूचा व्यावसायिक आहे, करोडपती माणूस आहे. त्याचं नाव मानसिंग उर्फ वीरू असं आहे, ज्याचं वय सुमारे सत्तेचाळीस वर्षे होतं. त्याची तब्येत अचानक बिघडते. आजूबाजूचे लोक मिळून त्या व्यक्तीला थेट रुग्णालयात घेऊन जातात. रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होतात आणि डॉक्टर म्हणतात की आम्ही त्याला वाचवू शकलो नाही, तो मरण पावला आहे. आता त्याच्या मृत्यूची बातमी त्याच्या नातेवाईकांपर्यंत आणि कुटुंबियांपर्यंत पोहोचते. तेव्हा कुटुंबीय, नातेवाईक हे सर्व गोंधळलेले होते हे विचार करून की कालपर्यंत तर तो अगदी ठीक होता, पण अचानक त्याला काय झालं? त्यावेळी घरातील लोक हैराण होते, पण त्याच्या ज्या दोन पत्नी होत्या त्या जास्त हैराण होत्या. आपल्या पतीची आठवण करून त्या खूप रडत होत्या, आक्रोश करत होत्या. त्या म्हणत होत्या की मुलांचं काय होईल, आम्ही कसं करणार, कुटुंबाचं पालनपोषण कसं होईल. पत्नींच्या रडण्याचे आवाज जेव्हा घरच्यांपर्यंत पोहोचतात तेव्हा घरचे म्हणजे या मानसिंह उर्फ वीरूचा जो लहान भाऊ असतो, ज्याचं नाव खेमचंद असतं, खेमचंद जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि जाऊन म्हणतो की साहेब, आम्हाला कोणावरही कोणताही संशय नाही, माझ्या भावाचं कोणाशीही वैर नाहीये आणि आम्हाला फक्त एवढंच हवं आहे की तुम्ही या प्रकरणाची एकदा चौकशी करा. जर कोणी दोषी असेल तर त्याला अटक करून तुरुंगात पाठवा आणि जर कोणी दोषी नसेल तर काही हरकत नाहीये, फक्त आमच्या समाधानासाठी तुम्ही या प्रकरणात F I R F I R दाखल करा. पोलिसांनी या प्रकरणात एफ आय आर दाखल केली आणि एफ आय आर दाखल करण्याचं कारण हे पण होतं की सध्या इंदोरच्या रघुवंशी, सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी यांच्या प्रकरणाची जी सतत चर्चा चालू होती त्यामुळे कुठेतरी कुटुंबियांना शंका होती की काहीही होऊ शकतं. दोन पत्नी होत्या. पहिल्या पत्नीला दोन मुलगे होते, एक मुलगी होती. दुसऱ्या पत्नीला पहिल्या पतीपासून एक मुलगा होता आणि नंतर एक मुलगा झाला. आता कोणावरही असा आरोप लावण्यात आला नव्हता, पण पोलिसांना जेव्हा माहिती दिली जाते तेव्हा पोलीस या प्रकरणाच्या तपासात गुंततात. पोलिसांनी जे S H O Dhirendra Singh Gurjar होते, आय जी आणि एस एस पीच्या आदेशानुसार एक टीम तयार केली. टीमने प्रकरणाची चौकशी सुरू केली. जवळपास एकशे पन्नासहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्याशी संबंधित असलेले सर्व लोक, मग ते मित्र असोत किंवा शत्रूच्या श्रेणीतील सर्वांची एक एक करून चौकशी केली जात होती. असे किमान शंभरपेक्षा जास्त लोकांची यादी होती ज्यांच्याशी बोलणी केली गेली. त्याचबरोबर दोन्ही पत्नींसह कुटुंबातील अनेक लोकांच्या नंबरचे तपशील काढले गेले की ते कोणाकोणाशी बोलतात, काय आहे, जेणेकरून काहीतरी धागा मिळू शकेल. शेवटी भावाला जी शंका होती, ज्या खेमचंदने एफ आय आर दाखल केली होती त्याच्या भावाचा दात तुटलेला होता आणि दात तुटल्यामुळेच त्याला कुठेतरी शंका येते की भावासोबत काहीतरी वाईट घडलं आहे, काहीतरी खूपच चुकीचं झालं आहे. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत होते. एक दोन दिवस उलटून जातात. शेवटी सीडीआर सीडीआरचा अहवाल येतो आणि अहवालातून कळतं की जी दुसरी पत्नी आहे, जिचं नाव अनिता आहे, खरं तर ती एका व्यक्तीसोबत जो कचोरीवाला आहे, कचोरी विकून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो, एक प्रकारे मजुरीच म्हणा ना. त्याचं नाव कांशीराम उर्फ काशी होतं, जो सूर्यनगरचा रहिवासी होता. खूप चर्चा सुरू होत्या आणि या चर्चा थोड्या दिवसांपासून नाही तर जवळपास चार वर्षांपासून सतत अशा गोष्टी करत होते जशा नवरा बायको करतात. आता इथे या दोघांमध्ये संशय निर्माण होतो. पोलिसांनी दुसरी पत्नी म्हणजे अनिताला ताब्यात घेतले, तिच्याशी बोलणी केली आणि चौकशी केली की त्या कचौरीवाल्याशी तुझं काय नातं आहे. तेव्हा ती सांगते की माझं एक किराणा दुकान आहे, चांगलं दुकान आहे आणि तो तिथे खरेदीसाठी येतो. कचोरी वगैरेचा जो काही सामान असतो तो माझ्याकडून घेऊन जातो आणि त्याच्यासोबत उधार खाती वगैरे सर्व चालतं. तेव्हा पोलीस तिला विचारतात की बाकीच्या सर्व ग्राहकांशी पण अशाच गोष्टी करतेस की फक्त याच ग्राहकाशी अशा गोष्टी करतेस? शेवटी पोलिसांनी जेव्हा त्या महिलेची कठोरपणे चौकशी सुरू केली तेव्हा तिने खरी कहाणी सांगितली. खरं तर त्या महिलेला पुरुषांचं व्यसन लागले होते. व्यसन असं की आधी तिचं लग्न होतं, त्यातून एक मुलगा जन्माला येतो. तिचा पहिला पती तिला आवडत नाही. याच दरम्यान तिला मानसिंग उर्फ वीरूशीही प्रेम होतं. मानसिंग उर्फ वीरूशी प्रेम होतं. ती लग्न करते. लग्नानंतर तिला एक मुलगा होतो आणि हे प्रेम जास्त काळ टिकू शकत नाही. मग तिला कचौरीवाल्याशी प्रेम होतं, म्हणजे तिच्या आयुष्यात तिसरा व्यक्ती येतो. दोघांमध्ये प्रेम, मैत्री या सर्व गोष्टींबरोबरच अवैध संबंध पण स्थापित झाले होते. आणि जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळायची, जेव्हा जेव्हा ते एकटे असायचे तेव्हा तो कचौरीवालाही तिच्याजवळ यायचा, ज्याचं नाव काशीराम उर्फ काशी होतं. शेवटी त्यांचं प्रेम वगैरे सर्व चालू होतं. आणि या घटनेच्या एक वर्षापूर्वी शेवटी तिच्या पतीला म्हणजे वीरूला कळतं की त्याची पत्नी अनिताचं काशीसोबत काहीतरी प्रकरण चालू आहे, त्यांचे अवैध संबंध आहेत. त्याने या गोष्टीला विरोध केला आणि त्यांना भेटण्यावर, बोलण्यावर बंदी घातली. तो म्हणाला की कोणीही तुझ्या दुकानात खरेदी करू शकतो पण काशी येणार नाही. या गोष्टीमुळे रोज घरात भांडणं व्हायची, कलह व्हायचा. जेव्हा काशीला वाटायला लागलं की तो आपल्या प्रेयसीला म्हणजे अनिताला भेटू शकत नाहीये, तेव्हा या दोघांनी योजना बनवली की या वीरूला का मार्गातून दूर करू नये आणि यासाठी तारीख ठरवली जाते आणि पूर्ण योजना केली जाते. योजना अशी होती की भविष्यात त्यांना कधीही पकडलं जाणार नाही आणि अचूक योजनेनुसार शेवटी ती तारीख येते. सात ते आठ जून दोन हजार पंचवीस ची ती रात्र होती. जसा वीरू आपल्या पत्नीसोबत खोलीत झोपायला जातो तेव्हा तिने मुख्य दरवाजा, याची पहिली पत्नी वेगळी राहत होती, दुसरी पत्नी दुसऱ्या घरात वेगळी राहत होती. आता जेव्हा ती दुसऱ्या पत्नीसोबत सात ते आठ जून दोन हजार पंचवीसच्या त्या रात्री होती तेव्हा दरवाजा उघडा होता. आता इथे प्रियकर आपल्यासोबत चार मारेकऱ्यांना घेऊन येतो, ज्यांना त्याने एक लाख रुपयांची रक्कम दिली होती की आज एका माणसाला संपवायचं आहे. आरामात बसून निवांतपणे दारू पितात. दारू प्यायल्यानंतर मग ते खून करतात. आता इथे वीरूच्या खुनात काशीचीही पूर्ण भूमिका होती आणि त्याची प्रेयसी म्हणजे मरण पावलेल्याची पत्नी अनिता, तिची भूमिका होती. ते हातपाय धरतात आणि त्यानंतर उशीने आणि टॉवेलचा दोर बनवून गळा दाबला जातो. आणि याच दरम्यान जेव्हा तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा याच झटापटीत जेव्हा त्याला मुक्का मारला जातो तेव्हा त्याचा दात तुटतो.
येथूनच मरण पावलेल्याच्या भावाला खेमचंदला संशय येतो आणि तो पोलिसात एफ आय आर दाखल करतो आणि पोलीस प्रकरणाची चौकशी करून शेवटी दुसऱ्या पत्नीला अटक करतात. तिच्या प्रियकरालाही अटक करतात आणि प्रियकरासोबत जे इतर चार लोक होते त्यापैकी एक तर ही बातमी वाचली जाईपर्यंत अटक करण्यात आला आहे. बाकी इतरांचीही शोध सुरू होतो. आणि जसा या घटनेचा खुलासा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होतो, दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमधून लोकांना कळतं तेव्हा तीच कथा आठवू लागते. मध्य प्रदेशातील इंदोर शहराची सोनम रघुवंशी कशी ती आपल्या पतीला घेऊन जवळपास दोन हजार दोनशे किलोमीटर दूर शिलाँगला जाते आणि तिथे आपल्या प्रियकराच्या तीन मित्रांसोबत मिळून स्वतःच्याच पतीचा खून करवून घेते. आणि या कथेची बातमी आज संपूर्ण जग जाणत आहे. आणि जेव्हा जेव्हा पतींच्या खुनाची कथा समोर येते तेव्हा लोक चर्चा सुरू करतात. मित्रांनो, हा संपूर्ण घटनाक्रम सांगण्याचा उद्देश कोणालाही त्रास देणे नाही, कोणाचेही मन दुखवणे नाही, तर तुम्हाला जागरूक करणे आहे, तुम्हाला सावध करणे आहे. तुम्ही कुठेही राहा, स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा. जय हिंद, जय भारत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन कथेसोबत.